विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती मिळवली होती अन्न व औषध प्रशासन विभागाच्या मित्रांनो शॉर्ट जाहिरातीमार्फत. तर मित्रांनो, आता जे आहे त्याची फुल डिटेल जाहिरात मित्रांनो जे की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो संपूर्ण काही A to Z माहिती नमूद करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही अन्न व औषध प्रशासन जाहिरातीविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तसेच मित्रांनो, तुम्ही कालचा जरी व्हिडिओ पाहिला नसेल मित्रांनो, तुम्ही तो देखील पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण काही शॉर्टची माहिती मिळवलेली होती. तर पाहूया आपण आता सविस्तर जाहिरात नेमकं कोणत्या प्रकारची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालयामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि यामध्ये सांगण्यात आलं आहे की आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळेमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. ज्यामध्ये आपण पदांचा रिक्त आकडा देखील पाहिला होता, ज्यामध्ये जे की वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक जे पद आहे याकरता एकूण 37 जागा रिक्त आहेत मित्रांनो. तर दुसरं जे पद आहे, जे की दुसऱ्या पदाचं नाव आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, जे की गट ब चं पद आहे, यासाठी 19 जागा रिक्त आहेत. पहिल्या पदासाठी 37 तर दुसऱ्या पदासाठी एकूण जे आहे 19 जागा रिक्त आहेत असं जे आहे ते सांगण्यात आलेलं होतं. या जाहिरातीमध्ये देखील त्याचप्रमाणे आता सांगण्यात आलेलं आहे. आणि यासाठी जी पात्रता आहे ती देखील आपण समोर पाहणार आहोत. पण तत्पूर्वी बरेच विद्यार्थी जे आहे जे की कमेंट्स करत होते की सर, आम्ही दोन्ही पदासाठी अर्ज करू शकतो का? तर मित्रांनो, जाहिरातीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. दुसरा पॉईंट असा आहे की वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवाराची निवड करून पदभरतीची कारवाई करण्यात येईल. आणि तिसरं जे की सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे की उपरोक्त रिक्त पदांपैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथांसाठी व दिव्यांगासाठी आरक्षित असून सदर पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता जे की भरली जाणारी आहे. तर हे सर्व काही जे आहे ती टीप होती जी की आपला सांगण्यात आलेली होती. त्यानंतर याचं जे काही शेड्यूल आहे, वेळापत्रक परीक्षेचं किंवा नाही जे ऑनलाईन अर्जाचं, तर मित्रांनो ते आहे 23 सप्टेंबर म्हणजे की आजपासून याची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि सर्वात म्हणजे की मित्रांनो महत्त्वाचं, TCSद्वारे ही पदभरती पूर्ण केली जाणारी आहे. तर आजपासून याची ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. 22 तारीख ही याची शेवटची तारीख असणारी आहे. आणि मित्रांनो, विश्लेषण रसायनशास्त्र जे गट ब जे पद आहे याचा सविस्तर अभ्यासक्रमाचा व्हिडिओ आपला यानंतर 2 तासामध्ये चॅनलवर अपलोड करण्यात येईल, ज्यामध्ये दोन्ही पदाचं आपल्याकडे मित्रांनो स्टडी मटेरियल देखील उपलब्ध आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बॅच देखील जॉईन केलेली आहे. जर तुम्ही बॅच जॉईन केली नसाल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सेलरची लिंक उपलब्ध आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून लगेच मित्रांनो तुम्ही बॅच ती जॉईन करून घ्या. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय म्हटलेलं आहे की विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वातंत्र्य वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकामध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांना दक्षता घ्यायची आहे. तर हे सर्व संपूर्ण काय अपडेट जे आहे ते वेबसाईटवर दिले जातील व आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिले जातील. तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर जॉईन करून घ्या मित्रांनो. त्यानंतर म्हटलं आहे, उमेदवाराच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. म्हणजेच की मित्रांनो, तुम्ही दोन्ही पदासाठी अर्ज करू शकता. दोन्ही पदासाठी स्वतंत्रपणे जे काही वेळापत्रक जे काही प्रसिद्ध करण्यात येईल असे यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुमचे समजा क्वालिफिकेशन दोन्हीसाठी तुम्ही पात्र असाल तर दोन्हीसाठी तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी अर्ज करू शकता, कसल्याच प्रकारची या ठिकाणी शंका नाही. तर आपण काल जे आहे याची शैक्षणिक अर्हता पाहिली होती, ज्यामध्ये तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्राची किंवा जीवरसायनशास्त्राची पदवी असणं आवश्यक आहे, जे की विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित यासाठी. आणि यासाठी सॅलरी देखील पाहू शकता 38,600 ते 1,22,800 एवढी असणारी आहे. तर अनुभवाची कोणतीही अट नाही. आणि दुसरं जे पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, यासाठी फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील जे की पदवी किंवा जे आहे म्हटले औषध निर्माणशास्त्र पदवीधारक असणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. आणि यासाठी सॅलरी 35,400 ते 1,12,400 एवढी या ठिकाणी तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि याचे ऑनलाईन अर्ज मित्रांनो आजपासून सुरू झाले आहे, त्यामुळे डायरेक्टली तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर अराखीव खुला प्रवर्गासाठी फी या ठिकाणी 1000 आहे, तर राखीवसाठी 900 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच GSTचे चार्जेस वगैरे लागले तर तुम्हाला द्यावे लागणारे आहे. तर मित्रांनो, अशी होती जी की विस्तृत जाहिरात. आणि आपण याच्या व्हिडिओच्या दोन भागमध्ये पाहू की नेमका अभ्यासक्रम काय आहे आणि कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. तर त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून घ्या. आणि ही मित्रांनो माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. व मित्रांनो, आपला FDAचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल मित्रांनो, तो पण तुम्ही लवकरात लवकर पाहून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम. तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो TCS pattern आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार नसाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो DFSL एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण FDAसाठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो 100% तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की FDAचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. FDAचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत TCSचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत.
कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची 100% परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो, तुम्ही आतापासून तयार लागा. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही 100% परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो, अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially MCQ question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या A to Z अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच 2014 व 17मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे MCQ व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला 10 Test Series+ Notes मित्रांनो, तांत्रिकी 1-1 हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला MCQ question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो 100% तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो, मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला लागू शकता.